आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दापोली विधानसभेतील मुंबईवासीय निष्ठावंत शिवसैनिकांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा शनिवार दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेना भवन दादर येथील दुसऱ्या मजल्यावरील सभागृहात होणार असून या मेळाव्यासाठी दापोली विधानसभेतील मुंबईवासीय आजी माजी महिला व पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन दापोली विधानसभा संपर्क प्रमुख आयोजक सचिन पाटील यांच्या वतीने करण्यात आले. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खेड दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय नंदकुमार मोरे हे असणार आहेत. तर विशेष निमंत्रित म्हणून माननीय ऋषिकेश गुजर तालुका प्रमुख दापोली, माननीय संतोष गोवले तालुका प्रमुख मंडणगड, माननीय संदीप कांबळे तालुका प्रमुख खेड, ज्योती भोसले संपर्क संघटक खेड गुहागर, स्नेहल महाडिक संपर्क संघटक दापोली मंडणगड आदी उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण मेळाव्यात दापोली विधानसभा मध्यवर्ती मुंबई कार्यकारिणीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक देखील उपस्थित राहणार आहेत.